नमस्कार मित्रांनो, हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश फक्त एवढाच आहे का हे लोक पहा, हे बाहेर राज्यातून आलेले लोक आहे, या बोरच्या गाडीवरती काम करत्या. हे भात खाऊन एवढी मेहनत करते बिचारे का मी सकाळपासून त्यांची गंमत पाहू लागलो. एक मिनटं सुद्धा त्यांना दम नाही आहे. हे बा हे. आणि आपल्याला इथल्या इथं व्यवसाय करायला लाज वाटते. व्यवसाय करत असताना जी मेहनत लागते ती मेहनत करायची हिंमत नाही आहे. या लोकांपासून खूप काही शिकण्यासारखं आहे. यांची मेहनत, यांची जिद्द, यांचे चिकाटी, भात खाऊन कंटिन्यू काम करत राहणं आणि आपल्या परिवारासाठी थोडा थोडा पैसा वाचवून पाठवणं. खरंच सल्यूट आहे या लोकांना. आपल्याकडच्या महाराष्ट्रीयन लोकांनी यांच्याकडून भरपूर काही शिकण्यासारखं आहे. एक काम संपलं, लगेच आता मालक दुसरं काम पाहण्यासाठी इथून निघून गेला मोटरसायकलवरती. मी गंमतच पाहतोय त्यांची. हे सगळं सामान टाकून लगेच दुसऱ्या कामावर हजर होतील, लगेच तिथं पण चालू. आपण असतो तर आपण काय म्हणलं असतो, अरे बस झालं एकच, तू कुठं दुसऱ्या पोर आला लगेच, इथं अंग दुख राहिलो, लगेच जातो एक पॅक मारून येतो आणि झोपून राहतो, लय अंग दुख राहिलं आहे ना मित्रांनो, असंच म्हणलं असतं आपण. पण खरंच माना लागेल यांना. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सुखी राहा, आनंदी राहा, मस्त राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.